आपल्या त्या सिल्लोडला ते सरपंच बिचार पोरग बसले, तिकडे ध्यान द्यायला सरकारला वेळ नाही. आपल्या त्या सिल्लोडला ते सरपंच बिचार पोरग बसले, तिकडे ध्यान द्यायला सरकारला वेळ नाही.
आणि सरकारने मनोजदादा म्हणतात तसं त्याचा उद्रेक होऊ देऊ नये.
आणि एक जीवानं एका ताकदीनं लढा शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी लढला पाहिजे. कुणीही उगाच शक्ती व्हायला घालू नये. उगाच इकडे एक जण बसला आणि तिकडे दुसरा जण बसला आणि तिकडे तिसरा जण बसला, हे करण्यापेक्षा सगळ्यांनी थांबलं पाहिजे. पण लोकांनी सुद्धा विनाकारण शक्ती पण वायाला घालू नये. आत्ता शेतकऱ्याची लढाई मोठी उभा राहणार आहे. उगाच उपोषण करा आणि हे करा, आत्ता शक्ती वायाला घालायला नाही पाहिजे. एकजुटीनं शेतकऱ्यांना न्याय मिळत आणि एक जीवानं एका ताकदीनं लढा शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी लढला पाहिजे.
नाही, खरं तर आम्ही लढायलाच मी तर कधी शांततेत केलं नाही. पण जेव्हा दादांनीच आम्हाला लढायला शिकवलं, त्यांचे आंदोलनं बघितले, त्या आंदोलनात ताकद किती आहे ते बघितले, त्याचे परिणाम काय होतात हे आम्हाला कळलं.
तुम्ही मागच्या एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाला होतात की मनोजदादांनी आपल्याला आंदोलनामध्ये ताकद किती असते हे दाखवून दिलेलं आहे आणि त्यानंतर जनतेचा खूप चांगला प्रतिसाद तुमच्या आंदोलनाला मिळाला आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी देखील तुमचा उल्लेख करत सरकारची कान टोचले, यावरती तुमचं काय भाष्य आहे?
नाही, खरं तर आम्ही लढायलाच मी तर कधी शांततेत केलं नाही. पण जेव्हा दादांनीच आम्हाला लढायला शिकवलं, त्यांचे आंदोलनं बघितले, त्या आंदोलनात ताकद किती आहे ते बघितले, त्याचे परिणाम काय होतात हे आम्हाला कळलं. आधी काय एक तोडफोड केलं, घंटाभर तुम्ही लोक, सॉरी पत्रकार लोक बातम्या चालवतात, त्याचे परिणाम काही दिसत नाही. पण इथं परिणाम दिसणं गरजेचं होतं म्हणून, आणि शेतकऱ्यांसाठी कोणी बोलायला तयार नव्हतं, म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीनं आम्ही प्रयत्न केला.
आगामी काळात दिवाळीच्या नंतर आपण आंदोलन तीव्र करणार आहोत. युवकांनी देखील यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आता शक्ती वाया न घालवता पुन्हा एकदा एकत्र येणं असं मनोजदादांचं म्हणणं आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, खरं तर हे जसं की मराठा आरक्षणाचं आंदोलन होतं, ते ठरलेलं होतं की मागण्या मान्य करा अन्यथा आंदोलन करू. ह्या भावना आहेत, हे नुकसान झालंय, जिवंत गाई वासरं मरून पडले, खोट्यालाच राहिले ते त्यांना कासरा असल्यामुळं, आणि हे वेदना भयंकर आहे. हा उद्रेक होणार आहे आणि सरकारने मनोजदादा म्हणतात तसं याचा उद्रेक होऊ देऊ नये एवढंच नाही तर आता यावेळी नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही.